Audio Jungle. Audio Jungle.
नमस्कार, मी यशवंत आणि आपण पाहत आहात BAHUJAN SAINIK MAHARASHTRA LIVE. जगना है तो जगाना पड़ेगा एक राष्ट्र के लिए. पुणे विद्यापीठाने ज्यांना डिलीट ही पदवी दिली, भारत सरकारने पद्मभूषण हा सर्वोच्च सन्मान केला व समाजाने ज्यांना कर्मवीर हे बिरुद बहाल केलं, असे थोर शिक्षण महर्षी रयत शिक्षण संस्थेचे संस्थापक डॉक्टर कर्मवीर भाऊराव पाटील यांच्या एकशे सदोतीसाव्या जयंती दिनानिमित्त आज रविवार दिनांक बावीस दोन दोन हजार चोवीस रोजी भव्य चित्ररथ रॅलीचे कन्या विद्यालय, महाराष्ट्र विद्यालय, नव महाराष्ट्र विद्यालय व ज्युनियर कॉलेज व महात्मा फुले महाविद्यालय यांच्या संयुक्त विद्यमाने आयोजन करण्यात आलं होतं. या कार्यक्रमानिमित्त कर्मवीर भाऊराव पाटील यांच्या थोर शिक्षण व सामाजिक कार्यांची ओळख करून देणारा चित्ररथ सजवण्यात आला. विद्यालयाच्या आदरणीय प्रभारी मुख्याध्यापिका सौभाग्यवती उर्मिला पाटील तसेच नवमहाराष्ट्र विद्यालयाचे प्राचार्य माननीय दत्तात्रय गाढवे सर, महात्मा फुले विद्यालयाचे प्राचार्य डॉक्टर माधव सरोदे सर यांच्या शुभ हस्ते कर्मवीरांच्या प्रतिमेस पुष्पांजली अर्पण करण्यात आली. यावेळी विद्यालयातील विद्यार्थिनीचा झांज व लेझिम पथकाने सुंदर अशा विविध प्रकारातून कर्मवीरांना अभिवादन करण्यात आलं व सकाळी आठ वाजता प्रात्यक्षिक मिरवणुकीस सुरुवात झाली. या कार्यक्रमानिमित्त कर्मवीर अण्णा, रयत माऊली लक्ष्मीबाई पाटील, महात्मा फुले, सावित्रीबाई फुले, जिजाऊ, मुक्ताई, छत्रपती शिवाजी महाराज यांच्या वेशभूषा विद्यार्थ्यांनी साकारलेल्या होत्या. या मिरवणुकीत विद्यालयातील इयत्ता पाचवी ते दहावीच्या सर्व विद्यार्थिनींनी, विद्यालयाचे अधिकारी वृंद, अध्यापक वृंद व शिक्षक शिक्षकेतर कर्मचारी वृंद उत्साहात सहभागी झाले होते. कर्मवीरांच्या शैक्षणिक कार्यांची माहिती उपशिक्षिका सौभाग्यवती रंजना धामणे यांनी सांगितली व पिंपरी व पिंपरी चिंचवड नगरीची परिसर स्वावलंबी शिक्षण हेच आमचे ब्रीद, जब तक सूरज चांद रहेगा अन्ना आपका नाम रहेगा, डॉक्टर कर्मवीर भाऊराव पाटलांचा व रयत शिक्षण संस्थेचा विजय असो इत्यादी घोषणांनी परिसर निनादून गेला. तसेच पिंपरी नगर पिंपरी चिंचवड नगर परिसरातील आदरणीय संजोगजी वाघेरे पाटील साहेब, माननीय हनुमंत नेवाळे साहेब, सन्माननीय अजित नाणेकर साहेब, माननीय भाऊसाहेब वाघेरे पाटील साहेब व पिंपरी नगरातील सुवासिनींनी कर्मवीरांच्या प्रतिमेचं पूजन केलं व अशा ह्या भव्य मिरवणूक सोहळा सकाळी दहा वाजता संपन्न झाला.
या कार्यक्रमासाठी विद्यालयाच्या आदरणीय प्रभारी मुख्याध्यापिका सौभाग्यवती उर्मिला पाटील यांचे अनमोल मार्गदर्शन व सर्व अध्यापक वृंद व शिक्षकेतर कर्मचारी वृंद यांचे सहकार्य लाभले, अशी माहिती पिंपरी चिंचवड शहर प्रतिनिधी यांनी दिली.